नमस्कार मित्रांनो, इंटरनेट नॉलेज या यूट्यूब चॅनलवर आप आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ अशा प्रकरणातील आहे. मागेल त्याला सौर कृषी पंपाचा अद्याप जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लगेच करून घ्या, कारण प्रत्येक एच पीवर आता जी एस टी कमी झाल्यामुळे दोन ते तीन हजार रुपये आपल्याला कमी झालेले दिसत आहे. चला तर लगेच लवकर लवकरात लवकर व्हिडिओला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप यासाठी अर्ज करायचा असेल तर आपल्या मोबाईलवरून आपल्या गुगल क्रोमवर जायचं आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप असं तुम्हाला सर्च करायचं आहे मित्रांनो. सगळ्यात अगोदर पहिली जी वेबसाईट महावितरणची येईल त्या वितरणावर तुम्हाला त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईटवर आल्याच्या नंतर या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. थ्री डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर बेनिफिटली सर्व्हिस या ऑप्शनवर क्लिक करून अप्लाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अप्लाय या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यापुढे तुमचा असा फॉर्म ओपन होऊन येईल. तुम्हाला सगळ्यात अगोदर आपले पर्सनल डिटेल्स या फॉर्ममध्ये भरायचे. सगळ्यात अगोदर तुमचा डिस्ट्रिक्ट म्हणजे सगळ्यात अगोदर तुमचं नाव इथे आपल्या तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिलेज तुमचं गाव टाकून घ्यायचं आहे. सर्वे नंबर तुमचा गट क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. गट नंतर तुम्हाला सर्वे गट क्रमांक इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. लँड ओव्हर टाकून घ्यायचं आहे. फर्स्ट नेम हसबँडचं किंवा तुमच्या वडिलाचं नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. ॲप्लिकेंट नेम सरनेम तुम्हाला इथे तुमचं आडनाव टाकून घ्यायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं. मोबाईल नंबर टाकून ईमेल I D असेल तर टाका. कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करा आणि समोरच्या माहिती भरण्याकडे चला. Details applicant residential address location तुम्हाला आता तुमचं रेसिडेंटली म्हणजे कायमचं लोकेशन आता त्यांना द्यायचं. सगळ्यात अगोदर तुम्ही पहिल्या बॉक्समध्ये हाऊस नेम म्हणजे आपल्या घराचा नंबर टाकायचा आहे. स्टेट लँडमार्क यामध्ये टाकलं आणि नाही टाकलं तर काय फरक पडत नाही. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, जिल्हा, तालुका, गाव, तुमच्या गावाचा पिनकोड, मोबाईल नंबर असं तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित भरून घ्यायची. आधार नंबर टाकायचा आहे, व्हेरीफाईड नेम टाकायचं, तुमचं नाव तिथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर समोर आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काय आहे याची डिटेल द्यायची. थोडक्यात बोरवेल, विहीर अशी डिटेल दिल्याच्या नंतर तुम्ही कशाने पाणी देता ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर हार्ड शॉर्ट तुम्हाला पाणी देण्यास कसं त्याची मेहनत घ्यावं लागते ते तुम्हाला सर्च करायचं आहे. इथे थोडक्यात तुम्हाला तुमची ती माहिती सांगायची. येस या बटनावर क्लिक करून तुम्हाला समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्ही कोणत्या खरीपमध्ये हंगाममध्ये पीक घेता त्याची माहिती यामध्ये तुम्हाला द्यायची. कोणत्या वर्षात कधी घेतलं होतं ते द्यायचं. लास्ट वर्ष म्हणजे या वर्षी तुम्ही कोणतं आत्ता पीक घेतलं ते तुम्हाला येथे माहिती द्यायची. एक्सप्रेशन पंप डिटेल्स, आता तुम्हाला पंपाचे डिटेल्स भरायचे. या ऑप्शनवर तुम्हाला येस करून ए सी डी सी या दोन्हीपैकी तुम्हाला ए सी हा ऑप्शन निवडायचा आहे. बाकीची यामध्ये माहिती भरली आणि नाही भरली तरी चालेल. खाली यायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. खाली आल्याच्या नंतर तुम्हाला डी सी या ऑप्शनवर क्लिक करून सब मेंबर सायबर तुम्हाला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. वॉटर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला किती एच पी पंप पाहिजे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते झाल्याच्या नंतर समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर येस या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला किती फीट पाणी दूरवर अंतरावर द्यायचं आहे ते तुम्हाला तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला येस हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं बँक डिटेल्स भरायचे. पहिल्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर भर टाकायचा आहे. तुम्हाला त्या अकाउंट जे कोणाचं अकाउंट ते असेल त्या अकाउंट ज्याचं असेल त्याचं तुम्हाला या बॉक्समध्ये पूर्ण नाव टाकायचं आहे. इथे तुम्हाला न चुकता I D F C code भरायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे. M I C R code तुम्हाला इथे टाकायचा आहे. M I C R code जर तुम्हाला भेटत नसेल तर गुगलवर जाऊन आपल्या बँकेचं नाव टाकून जिल्हा तालुका टाकून M I C R code असं नाव टाकल्यानंतर तुम्हाला तो लगेच भेटून जाईल. इथे तुम्हाला तुमचं ब्रँच नेम म्हणजे तुमच्या ती बँक कुठे आहे त्या गावचं नाव टाकायचं आहे. ब्रँच सिटी व्हिलेज, गावात आहे का सिटीत त्या सिटीचं नाव टाकायचं आहे. खाली आल्याच्या नंतर या चौकोनी बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आणि खाली आल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपलोड करायचे ते डॉक्युमेंट. सगळ्यात अगोदर तुम्हाला विहीर जर समायिक असेल तर दोनशे स्टॅम्पवर त्याची सहमती घ्यायची, ते अपलोड करायचं आहे. पाचशे के बीच्या आतमध्ये तुम्हाला के बीमध्ये ती फाईल पी डी एफ फाईलमध्ये अपलोड करायची. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे. नंतर पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅश डार्क वॉटर हे असेल तर अपलोड करायचं, नसेल तर राहू द्यायचं आहे. शिवाय नेक्स्ट करायचं आहे. ही पूर्ण लाईन रेड तुमच्यापुढे दुसरा पेज ओपन होईल.